एक नंतर एक बाजू धरून ट्राफिक खूप कशी लागतो सात आठ किलोमीटर असतं आता शॉटिंग पण नाही आठवत दहा मिनिटापर्यंत दहा मिनिटानंतर आम्ही मूळ बाजू बंद करतो पहिली एक साईड चालू ठेवतो परंतु

त्याच्यामध्ये देखील आपल्याकडे कोण आजारी असेल वयोवृद्ध असेल अशी देखील काही कुटुंब आहे काही गाड्या आपण जाऊन दिल्या पण काही गाड्याच्या मध्ये आढलेल्या आहेत टुरिस्टच्या वगैरे या त्या गाड्या तर त्यांचं म्हणणं असं आहे कलेक्टर साहेबांची त्यांनी मगाशी देखील कलेक्टर साहेबांचं अकरा साडे अकरा वाजता बोलणं झालं होतं आणि त्यांनी सांगितलं मी उद्या येतो पण टायमिंग कन्फर्म झालं नव्हतं आत्ता साहेबांनी दोन वाजता फोन लावला आणि कलेक्टर साहेबांनी सांगितलं की माझी एक मिटिंग सव्वा अकराच्या दरम्यान त्या ठिकाणी संपेल आणि साडेबाराच्या दरम्यान एस पी साहेब स्वतः आणि कलेक्टर साहेब पिंपलखेडला त्या ठिकाणी येणार आहे आणि त्यावेळी तिथली परिस्थिती त्या ज्या तीन घटना घडल्या तिथं ती जागा पाणी करते आणि लोकांचं ज्या काही अडी अडचणी आज जशा काही अधिकाऱ्यांनी सगळ्यांनी ऐकू घेतलं तशी उद्यातील परिस्थिती त्या ठिकाणी ते जाणून घेतील तेव्हा आता आपल्याशी सगळ्यांची चर्चा केली महिला भगिनींशी देखील चर्चा केलेली आहे आपल्याला आणती विधी देखील सकाळी फोन तर त्या ठिकाणी करायचं आहे म्हणून साहेब आता विनंती केल्यानंतर तुमच्याही विनंतीला मान ठेवून पब्लिकचं देखील असं म्हणणे आम्ही आहे या ठिकाणी इकडं साईडला बसतो एक बाजूने तुम्ही ट्रॅफिक त्या ठिकाणी चालू करा आम्हाला काही कोणाला त्या ठिकाणी त्रास द्यायचा नाही इकडं सकाळी आपण तुम्ही ज्यावेळी तिकडून कलेक्टर साहेब तुम्ही त्या ठिकाणी निघाल आम्ही इथून निघू आणि आपण सगळे तिथं येऊ कारण आता रात्रीचं आम्ही ज्या लोकांना सांगितले तर आमच्या वर्षा काय लोकं गेले उद्या वेगळ्या पद्धतीने नको म्हणून आम्ही आहे इथे परत राहू आणि इथं तुम्हाला दोन्ही बाजूने पुढं एक दोनशे फुटावर गेलं का दोन्ही बाजूने ट्राफिक चालू होते आम्ही आहे या परत इकड इकडच्या बाजूने चालू साहेब आता सगळं झालं आता हे एक का बोलू नका चर्चा वाढू नका आम्ही आहे तुमचे ट्रॅफिक आम्ही चालू करून देतो आम्ही आहे आमच्या इकडे बसतो तुमच्या एका गाडीला आम्ही कोणी आडू येत नाही इथं दोनशे दीडशे फूट असेल ते शंभर फूट अडीचशे अडीचशे फूट वरती लगेच दोन ठिकाणी ट्रॉफिकवर ते फक्त इथून तुम्ही एवढं द्यायच्यात काहीच अडचण येत नाही तुम्ही तुमचं चालू करा बरोबर आता आंदोलन स्थळी भेट दिली आणि आंदोलकांची समजत काढली तर आता काय निर्णय झाला आम्ही इथे आल्यानंतर हा जे आंदोलन या ठिकाणी चालू आहे दुखद घटना घडली होती त्यामुळे ही वेदना होती त्याला आज काही तासापासून ट्रॅफिक वगैरेचा इथे इशू झाला होता खूप तासापासून ट्रॅफिक अडकली होती येऊन आम्ही आता मागचे काही तासापासून चर्चा केली आणि चर्चा केल्यानंतर आमचा ऐकण्यात आला आणि त्यांनी ट्रॅफिक जे दो आहे दोघे साईडचे आता सुरू करण्यात आलेली आहे सध्या पण काही जे आंदोलक नागरिक आहात तिथे आहात ते बसलेले आहे आम्ही त्यांना आता पण हीच रिक्वेस्ट केली आहे की आपण आता पुढचा जे विधी आहे त्यासाठी ते गेले पाहिजे आणि त्यांनी इथे जे आहे ते इथे कुठल्याही प्रकारचा स्वतःला कोणालाही त्रास न देता ते जातील आणि ते तसाप्रमाणे सहकार्या करत आहात आणि ट्रॅफिक आता सुरळीत झालेला आहे बऱ्यापैकी ट्रॅफिक अडकलेला होता आणि कुठलीही अडीअडचणी असेल त्याचा समाधान आपल्याला शेवटला संविधानिक पद्धतीने काढायला पाहिजे थँक्यू जय हिंद